आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. गेली आठ वर्षांपासून अल्पवयीन मुलीवर सख्खा मामे भाऊ आणि सख्खा मावस भाऊ यांच्याकडून अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झालाय. राहुरी तालुक्याच्या दक्षिण भागातील एका गावामध्ये गेली आठ वर्षांपासून एक अल्पवयीन मुलीवर तिचा सख्खा मामेभाऊ आणि सख्खा मावस भाऊ यांनी लैंगिक अत्याचार केला. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, कॉन्स्टेबल इफ्तेखार सय्यद यांनी करून पीडितेचा मामेभाऊ याला बीड जिल्ह्यातून अटक केली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस या कालावधीत राहुरी तालुक्याच्या दक्षिण भागातील ही पीडित मुलगी दिवाळीच्या सुट्टीत आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत घरी असताना तिचा सख्खा मामेभाऊ वयवर्ष पंचवीस आणि सख्खा मावसभाऊ यांनी मिळून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तर मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून तिला वेळोवेळी ब्लॅकमेल केलं आणि गावठी पिस्तूलचा धाक दाखवत तिच्यासोबत जबरीनं संभोग करून मामेभाऊ यानं आळंदी पुणे या ठिकाणी जाऊन तिच्याशी बळजबरीनं लग्न केलं. त्यानंतर तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला. म्हणून पीडित मुलीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये पीडितेचा मामेभाऊ आणि मावसभाऊ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तिच्या मामेभावाला राहुरी पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर हजर केलंय, तर त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.